R P I Athawale गट तर्फे केतकी चितळे या अभिनेत्रीच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बीड येथील परळी ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये केतकी चितळे अभिनेत्रीने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत असंविधानिक पद्धतीने भाष्य केल्याने आर पी I Athawale गट आक्रमक झालेला आहे. Republican Party of India Athawale गट SANGLI शहर जिल्हा यांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असून सदर अभिनेत्रीवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आज महाराणा प्रताप चौक येथे पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन अभिनेत्री केतकी चितळे हिच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त केला. श्वेतपद्मा कांबळे, पोपट कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून केतकी चितळे यांच्या पोस्टरला जोडे मारून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मिलिंद मेटकरी, विक्रांत वाघमारे, शुभम वाघमारे, योगेश कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियावर केतकी चितळे नावाची सो कॉल्ड अभिनेत्री ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल अ, चुकीचे वक्तव्य करीत आहे. अ, जिला अभिनयामध्ये प्रसिद्धी मिळाली नाही म्हणून प्रति प्रसिद्धीसाठी काहीतरी अ, बोलून अ, प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. अ, तिनं जो आर टी I टाकायला सांगितलंय तो आर टी I तिनं ॲट्रॉसिटी कायद्याची माहिती घेण्यासाठी आर टी I टाकून तिनं अ, अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर तिनं या विषयावर बोलावं. आणि भैयाने आता सांगितल्याप्रमाणे जेलमध्ये आता ती एकदा जाऊन आलेली आहे, पण परत आता जेलमध्ये न टाकता आम्ही तिला अं, वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकण्याचा अं, बंदोबस्त करणार आहोत. तिथून पुढं तिने तोंड सांभाळून बोलावं. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, अ, महिला आघाडीच्या वतीनं, SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केतकी चितळे नावाच्या महिलेचा जाहीर निषेध करतोय. आणि अ, कुठेतरी त्या अ, परिषदेची ही चौकशी व्हावी अशी आमची इच्छा आहे की अशा परिषदामध्ये अ, तुम्ही ॲट्रॉसिटी या विषयावर वक्तव्य करताय म्हणजे त- त्याची चौकशी कुठेतरी करा अशी आमची मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने. आणि परत एकदा अ, आम्ही जाहीर निषेध त्या परिषदेचाही आणि केतकी चितळे नावाच्या त्या सोकॉल्ड अभिनेत्रीचाही.
बीडच्या परळी येथे केतकी चितळे या एका तरुण महिलेनं ॲट्रॉसिटी कायद्याविरुद्ध एक बेताल असं वक्तव्य आणि गरळ ओकण्याचं काम तिनं केलेलं आहे. त्या वक्तव्याचा सर्वप्रथम आम्ही Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. केतकी चितळे ही महाराष्ट्र सोशल मीडियाच्या द्वारे प्रत्येक वेळेला काहीतरी गरळ ओकण्याचं काम करत आहे आणि त्याचा कुठेतरी बंदोबस्त गृहमंत्री साहेबांनी तात्काळ करावा. हा जो महाराष्ट्र आहे हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कित्येक समतावादी ब्राह्मण समाजाची लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आहेत आणि त्यांनी समतावादी काम महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये ही माते फिरूबाई इथं येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असे काहीतरी वक्तव्य आणि तेही ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये करते, ते कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि हा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये रमाबाई पंडित असतील, रघुनाथ धोंडो केशव केशव कर्वे असतील, धोंडू केशव कर्वे असतील, असे समतावादी ज्या महामानवान भारतरत्न त्यांना प्रदान केलेला आहे, असे ब्राह्मण जे समतावादी आहेत त्याच्यामध्ये श्रीधरपंत टिळक असतील, या विचाराचा महाराष्ट्र कुठेतरी ब्राह्मण समाजाने अपनावलेला आहे. आणि आजचा जो ब्राह्मण समाज आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या केतकी चितळेचा समर्थन करणार नाही हेही तिच्या लक्षात आलेलं आहे. तरी मुद्दाम ती असे काहीतरी महिन्याला वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आणि आम्ही तिच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार नाही, पण तिला एक आम्ही निवेदन करतो, मिरज शहरातील कृपामाई एक दवाखाना आहे जो आपल्या हे मनोरुग्ण लोकांसाठी तो दवाखाना आहे आणि त्या दवाखान्यामध्ये आज Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी जाऊन आम्ही तिचा केस पेपर, तेही आमच्या खिशातून पैसे घालून तिच्या नावाचा केस पेपर आम्ही काढणार आहे. आणि तिला मिरजमध्ये येण्यासाठी आम्ही रेल्वेचं तिकीटही पाठवतो, तू पुण्यातून ये आणि तुला काय चर्चा करायची आहे आमच्यासोबत वन ऑन वन चर्चा कर. आणि राहिली गोष्ट ॲट्रॉसिटी कायद्याबाबत तुझं जे वक्तव्य आहे, तू जे आरटीआय टाकायला लावतेस, तर मी तिला एक विनंती करतो की तू आरटीआय जे टाकायला लावतेस, ॲट्रॉसिटी कायदा ज्यावेळी दाखल होतो, ॲट्रॉसिटी गुन्हा ज्यावेळी दाखल होतो त्याच्यानंतर तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न असे काय ज्या वेळेला गुन्हे दाखल इन रिटर्न होतात विरोधी पक्षाकडून केले जातात, तेही कायदे तू आरटीआय, तेही गुन्हे तू आरटीआयच्या माध्यमातून मागवून घे. आणि राहिली गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती ज्या अनुसूचित जातीच्या आहेत आणि एकोणपन्नास जाती ज्या अनुसूचित जमातीच्या आहेत, या सर्व जातींचं रक्षण करणारा ॲट्रॉसिटी हा कायदा आहे. आणि मी तुला विनंती नाही आणि इथून पुढे चेतावणी देतो, इथून पुढे जर तू असं वक्तव्य केलीस तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्रभर आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही करतो. आणि महिला आघाडीच्या वतीनं तुझं जे केस पेपर काढणार आहे ते तुला फॅक्स करून त्याचाही ॲड्रेस तू आम्हाला पाठव आणि मीडियाद्वारे आम्ही तुला चेतावणी देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि केतकी चितळेचा जाहीर निषेध आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.